तेव्हा काही वेळातच हा जो मराठा क्रांती मोर्चा आहे तो आझाद मैदानावरती धडकणार आहे आणि याच मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी विरोधी पक्षाचे आमदार सुद्धा निघालेले आहेत. विरोधी पक्षातले सगळे आमदार या मोर्चात सहभागी होणार आहेत. फेटे बांधून विरोधी पक्षातले आमदार या मोर्चात सहभागी होणार आहेत. खरं तर थोड्या वेळापूर्वीच या सगळ्या संदर्भामधली अधिक अपडेट घेण्यासाठी ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, सगळे विरोधी आमदार निघालेले आहेत का? काय अधिक अपडेट्स?
विलास, थोड्याच वेळापूर्वी सर्व विरोधी पक्षाचे आमदार, काँग्रेस असो, एनसीपी असो, विरोधी पक्ष नेते असो, हे सर्वजण विधान भवनातनं आझाद मैदानच्या दिशेने रवाना झालेले आहेत. विधान भवनातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून सर्व आमदार जे आहेत आता निघालेले आहेत. आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात विधानसभा आणि विधान परिषद सुरू होताना गदारोळ पाहायला मिळाला. सलग 3 वेळा कामकाज तहकूब करावं लागलं. सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही आमदार आमने सामने सभागृहात आलेले होते. अभूतपूर्व असा गोंधळ झाल्यानंतर अखेर आज तिसऱ्यांदा 3 वाजेपर्यंत दोन्ही सभागृह तहकूब करण्यात आलेले आहेत आणि आता सर्व विरोधक जे आहेत हे मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आझाद मैदानच्या दिशेने रवाना झालेले आहेत. विलास.
धन्यवाद ऋत्विक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. हे तीच दृश्य आहेत जेव्हा फेटे बांधून विरोधी पक्षातले सगळे आमदार मोर्चात सहभागी होण्यासाठी निघाले. भगवे फेटे बांधलेले हे सगळे आमदार छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या मोर्चात सहभागी होण्यासाठी निघालेले आहेत. अजित पवार, सुनील तटकरे हे सगळ्यांच्या पुढे दिसतात.